आपण आता आयवा बेट या ठिकाणी आहोत. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या खडकांमध्ये फॉसिल्स पाहायला मिळत आहेत. प्रत्येक दगड जवळजवळ फॉसिल असल्यासारखा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, इथे शंख, त्यांचे अवशेष, शिंपल्यांचे अवशेष हे सगळे पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी मुख्यतः कवड्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. kavadi जी आपण आजही समुद्राच्या तळाशी पाहायला जी मिळते ती ही kavadi. अशा कवड्या या ठिकाणी पाहायला मिळतात. तर आपण जर बघितलं तर इथं आपल्याला अशीच एक kavadi पाहायला मिळते. नीट जर बघितलं हे दगड पालथे पडलेले असतात. बघा ही याचा कालखंड आहे साधारण. आज सुद्धा आपल्याला अशा प्रकारची kavadi पाहायला मिळते. याचा कालखंड जातो मायोसिन पिरियड. मायोसिन पिरियड म्हणजे साधारण 23 दशलक्ष ते 5 दशलक्ष वर्षांपूर्वीचा कालखंड. त्याच्यातही या ज्या कवड्या आहेत किंवा हे जे आपल्याला जीवाश्म मिळत आहेत हे लोअर मायोसिन म्हणता येऊ शकेल. म्हणजे साधारण 23 दशलक्ष ते 15 दशलक्ष, म्हणजे आपल्या कालगणनेत सांगायचं झालं तर 2 कोटी 30 लाख वर्ष ते 1 कोटी 50 लाख वर्षांपूर्वीच्या कालखंडातले हे जीवाश्म. इथे वेगवेगळे पार्टिसिपंट्स असेच काही फॉसिल्स पाहतायत. त्यांनाही काय काय फॉसिल्स मिळालेत. नित्या काय काय मिळालंय?
शंख आहे, kavadi,
वा,
एक शिंपला.
Very good, happy.
Yes.
हे असे सगळे इथे वेगवेगळे फॉसिल्स शोधतायत.
ते सगळे असे पडलेले असतात, त्यामुळे ते पटकन लक्षात येत नाही.
अनेकांना कवड्या मिळालेल्या आहेत.
ऑयस्टर असे असले तर ते पटकन ओळखायला येतं.
काय काय मिळालंय
शंख मिळाले, काही जणांना
बघू
असे पडलेले असले तर ओळखायला येत.
कवड्या मिळाल्या.
बघू काय काय मिळालंय याच्यामध्ये.
कवडे कवडी मिळालेली दाखवा आता.
नाही, यात काय काय मिळालं?
सर्क्युलर
कवडीचं झालं.
आळे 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 आळे.
येस, वा, तुम्हाला काय kavadi ओ हा शंख मिळाला. वा, व्हेरी गुड. इथे काय काय मिळालेलं आहे?
तो चपटा झालाय, तो चपटा झालाय.
हा वा, वेगवेगळ्या आकाराचे शंख, व्हेरी गुड.
प्रवाळ हा वेगळ्या आकाराचा शंख दिसतोय.
हो.
वाव,
हो.
या सगळ्यांचे फॉसिल्स.
हा वेगळा आहे.
बरो आणि शंख मिळाला.
हा वेगळा आहे.
हा वेगळा आणि हाही पडलेला खूप सुंदर दिसतोय. हा वेगळ्या प्रकारचा शंख.
हो हो, छान आहे तो, खूपच छान आहे. हो.
Very good. वा, यांना बरो बरो म्हणजे हे जे आहे, हे जे वेगवेगळे
बरो आणि शंकर मिळाला. मला द्या,
जमिनीमध्ये राहणारे जे जीव आहेत की जे जमिनीमध्ये बिळं करून राहत होते, त्यांच्या बिळांचे हे फॉसिल्स आहेत.
मला द्या.
त्याचबरोबर शंख, असे वेगवेगळे फॉसिल शोधणारे पार्टिसिपंट्स, कोणाला काही मिळालं आहे त्याचा आनंद आहेच आहे, पण जे काही मिळालं नाही त्याच्याबद्दल थोडीशी खंतसुद्धा आहे आणि म्हणून तो शोध घेत आहेत. येस, सो अशी ही इकोटूर त्याचा दुसरा दिवस आता संपतो आहे. ही जी टेकडी आहे या टेकडीवरून बरेचसे जीवाश्म पाण्यासोबत याची झीज होत होत हे सगळे दगड खाली येतात आणि खाली येत असताना त्याच्यातले जीवाश्म सुटे होतात आणि ते या सगळ्या दगडांचाच भाग बनतात आणि ते पाहण्यासाठी, शोधण्यासाठी, ते अभ्यासण्यासाठी इथं bhavatalच्या Kutch फॉसिल्स इकोटूरच्या निमित्ताने लोक पोचलेले आहेत. बाय.